भारत मातेच्या जयघोषात तिरंगा यात्रा.मलिकवाड येथे जयहिंद असोसिएशनकडून आयोजन, विद्यार्थी व नागरिकांची उपस्थिती. एप्रिलमध्ये झालेल्या काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी पर्यटकांवर दहशतवाद्यांनी निष्पाप लोकांच्यावर केलेल्या हल्ल्याला चोख प्रत्युत्तर दिलेल्या भारतीय लष्करानं पाकिस्तानला धूळ चारून यशस्वी ऑपरेशन सिंदूर कारवाईमुळे सोमवार दिनांक दोन रोजी सकाळी मलिकवाडला भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. जय जवान जय किसान, भारत माता की जय, वंदे मातरम यासह विविध घोषणाबाजीनं परिसर दणाणून गेला होता. प्रारंभी बसस्थानक शेजारी असलेल्या जय हिंद असोसिएशन कमानी ठिकाणी सरकारी मराठी कन्नड माध्यमिक कॉन्व्हेंट शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, पदाधिकारी एकत्रित जमले. त्यानंतर भारत माता प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर सामूहिक राष्ट्रगीत गायन म्हणून तिरंगा यात्रेला सुरुवात करण्यात आली. बसस्थानकापासून गणपती मंदिर मार्गे चक्री लाईन, इंगळे, खोत, पाटील, जैन, मुस्लिम गल्ली मार्गे शेवटी ग्रामपंचायत पठा पटांगणाच्या आवारात तिरंगा यात्रेची सांगता करण्यात आली. यामध्ये एकसंबा, यादनवाडी, आजीमाजी सैनिक व नागरिक सहभागी झाले होते. त्याचबरोबर गावातील मराठी कन्नड माध्यमिक कन्नड कॉन्व्हेंटचे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका, ग्रामपंचायत अध्यक्षा, उपाध्यक्ष, सदस्य, अंगणवाडी सेविका, अशा कार्यकर्त्या व ग्रामस्थांची उपस्थिती होती. तिरंगा यात्रेत सहभागी झालेल्या सर्वांना नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी माजी सैनिक दादासाहेब कोळी, भारत हनिमु हनिमुनाळे, चांदबी नदाफ यांनी मनोगत व्यक्त केली. हुतात्मा झालेल्या जवानांना आदरांजली वाहण्यात आली. शेवटी भारत माता की जय, वंदे मातरमनं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. शिक्षक एम बी करू केरुरे यांनी सूत्रसंचालन केलं. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.